ओंकार राजेंद्र आचार्य हे आपल्या दोन मुली, पत्नी व आई-वडिलांसोबत आनंदाने बारामतीत वास्तव्यास आहेत. वडील राजेंद्र हे सेवानिवृत्त शिक्षक होते. रविवारी 27 जुलै रोजी ओंकार किराणा बाजार आणण्यासाठी दुचाकीवरून निघाले. सोबत दोन मुली घेऊन जात असताना मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात सकाळी 11:30च्या सुमारास मालवाहू डंपरने दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये वडिलांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन मुली गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. ओंकार आचार्य यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या दोन मुली मधुरा व सईचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनंतर मुलगा आणि दोन नातींच्या मृत्यूचा धक्का सहन न झाल्यानं सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र आचार्य यांचाही तडफडून मृत्यू झाला. एकाच घरातील चौघांचा असा दुर्दैवी शेवट झाल्यानं संपूर्ण बारामती शहर सुन्न झालंय. या घटनेनंतर आचार्य कुटुंबावर मोठा आघात झालाय. आधी पित्यासह दोन नातींचा मृत्यू आणि आता आजोबांनीही जीव सोडल्यानं आचार्य कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. या संपूर्ण घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत्या. या घटनेनंतर राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही ट्विट करत हळहळ व्यक्त केली आहे.